जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाची निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि आपण आता कटऑफ बघूया. तर पहा, पहिलं जे आहे ई डब्ल्यू एस सर्वसाधारण फक्त बहात्तर मार्कवर सिलेक्शन झालं आहे. ई डब्ल्यू एस महिला ब्याऐंशी मार्कवर कटऑफ लागलेला आहे. त्यानंतर एस सी बी सी महिला चौऱ्याहत्तर मार्कवर सिलेक्शन झालेलं आहे. S C B C ex serviceman एकोणऐंशी मार्कवर सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर एस सी बी सी मध्येच आपण जर बघायला गेलो तर सर्वसाधारण फक्त ब्याऐंशी मार्कवर सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर बघा, O B C O B सीमध्ये ओ बी सीमध्ये फिमेल अठ्ठ्याण्णव मार्कवर गेलेला आहे आणि सर्वसाधारण एकशे एकोणावीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे S B C S B C एकशे आठ मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे एन टी डी एकशे अकरा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे एन टी सी फक्त चौऱ्याऐंशी मार्कवर स कट ऑफ गेलेला महिलांचा आणि सर्वसाधारण एकशे पाचवर कट ऑफ गेलेला आहे. एन टी बी सर्वसाधारण एकशे चौदा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. डी टी ए सर्वसाधारण एकशे अठरा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. एस टी महिला फक्त शंभर मार्कवर कट ऑफ गेलेला आहे आणि एस टी सर्वसाधारण एकशे चौदा मार्कवर, एस टी एक्स सर्व्हिसमॅन एकशे तेरा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर जर आपण पुढे बघायला गेलो तर एस सी एक्स सर्व्हिसमॅन एक्क्याऐंशी मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. एस सी फिमेल चौऱ्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. एस सी सर्वसाधारण एकशे अठरा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर ओपन ओपन एक्स सर्व्हिसमॅन फक्त एक्क्याऐंशी मार्कवर सिलेक्शन झालेलं आहे. ओपनमध्ये खेळाडू पंच्याण्णव मार्कवर सिलेक्शन झालेलं आहे. ओपनमध्ये महिला एकशे पाच मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ओपनमध्ये प्रकल्पग्रस्त एकशे सतरा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ओपनमध्ये होमगार्ड एकशे अठरा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ओपनमध्ये सर्वसाधारण एकशे तेवीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. तर ही जी निवड यादी आहे ती यवतमाळ जिल्हा पोलीस शिपाई या पदासाठी आहे. एकूण पंचेचाळीस इथे जागेसाठी भरती झालेली आहे आणि इथे ज्या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन आपल्या चॅनलतर्फे. आणि बघा, इथे काय म्हटलेलं आहे, कागदपत्र पडताळणी कामी सहा आठ दोन हजार चोवीस ते सात आठ दोन हजार चोवीस दरम्यान सकाळी दहा वाजतापर्यंत प्रेरणा सभागृह, पोलीस मुख्यालय, यवतमाळ या ठिकाणी सर्व मूळ कागदपत्रे तसेच सर्व कागदपत्रे, दोन छायांकित व साक्षांकित प्रती आणि दोन पासपोर्ट साईज फोटोसह न चुकता हजर राहायचं आहे. तर डॉक्युमेंटची तारीखसुद्धा आलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.